नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान तुषार डुबे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान विरुद्ध ठोंबरे पैलवान शाहूपुरी तालमीचा एक तुफानी कुस्ती. धाराशिव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत ही कुस्ती झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कुस्ती पाहूयात. चला तर मग.
पवारांनी आणि तेवीस पदकाला भारत देशाला भारत देशाच्या कीर्ती मुकुटात रोवली असे अर्जुन पुरस्कार काकासाहेब पवार आणि त्यांचे बंधू गोविंद तात्या पवार इथं उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
तुषार डुबे लाल कॉस्ट्युमचा पैलवान आणि ठोंबरे पैलवान निळ्या.
वामनराव घाटे.
वेताळ शेळके गोंदिया लालपीठ वर हात करायचा वेताळ आणि भारत कराड लातूर निळेपीठ.
हो,
माती विभागावर महाराष्ट्र केसरी गटातील एक प्रेक्षणीय कुस्ती.
शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार तुषार ठोंबरे, परंतु बलदंड ताकदीचा.
चालू कुस्तीनंतर
ओ
लाल पट्टीवाले आखाड्याच्या बाजूला या पैलवान बाजूला थांबायचं आणि ओळखपत्र पीठ बाजूला ओळखपत्र तयार आहे.
वा, पुणे जिल्हा ब्लू पैलवान विजय.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार डुबे विजय झालेला आहे.
यानंतर महाराष्ट्राचा लाडका मल्ला ज्ञानेश्वर उर्फ माऊली जमदाडे रेड कास्ट्यूम विरुद्ध रविराज सरोदे सोलापूर ब्लू कास्ट्यूम.
गार्गे सर, आपण आखाडा क्रमांकाकडे यायचं आहे.
हॅलो, वेताळ शेळके.